वादळवाट, चार दिवस सासूचे यासारख्या मालिकांमधून शिवाय अनेक मराठी सिनेमांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणारे अभिनेते vilas ujawane यांचं 4 एप्रिलला दुःखद निधन झालं. रुग्णालयात उपचार घेत असताना त्यांची प्राणज्योत मालवली. साधारण 7 ते 8 वर्षांपूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक झाला होता. या आजाराचा सामना करत असताना त्यांच्यावर मोठा आर्थिक संकटही आलं होतं. ब्रेन स्ट्रोकशी झुंज देत असतानाच vilas ujawane यांना हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला. त्यातच त्यांना कावीळची देखील लागण झाली. या सगळ्या उपचारांसाठी त्यांनी आपली आयुष्यभराची मिळकत खर्च केली होती. आजारपणात त्यांच्याकडे कामही नव्हती. मात्र या कठीण काळातून ते बाहेर पडले. मोठ्या धीराने त्यांनी या गंभीर आजारावर लढा दिला आणि मनोरंजन विश्वात पुन्हा एकदा कमबॅक सुद्धा केलं होतं. कुलस्वामिनी, 26 नोव्हेंबर यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. अलीकडच्या काळात त्यांची प्रकृती पुन्हा एकदा खालावली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. वयाच्या 61व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. अभिनेता सिद्धार्थ जाधव आणि गौरव मोरे यासोबत इतर कलाकारांनी पोस्ट करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. गौरव मोरेने त्याच्या अभिनय प्रवासाला सुरुवात विलास यांच्यासोबत केली होती, असं त्याने त्याच्या पोस्टमध्ये नमूद केलंय. vilas ujawane यांना rajshri marathi showbuzकडून भावपूर्ण श्रद्धांजली.